नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रिपब्लिकन सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती. दिव्यांगांना मिळणार रखडलेल्या योजनेचा लाभ आणि 23 नोव्हेंबर रोजी मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक. ठाण्यात 25 वर्षांपूर्वी आनंद दिघे यांनी भीमशक्ती आणि शिवशक्तीची मुहूर्तमेढ रोवली होती. आता आमची झालेली युती ही सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आहे. आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचं रक्त आहे आणि आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ठाण्यातील मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात शुक्रवारी रिपब्लिकन सेनेच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळेला रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर उपस्थित होते. शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकत्र आल्या हा योगायोग नसून इतिहास घडतोय. बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जगातले सर्वोत्तम संविधान दिलं. त्या घटनेमुळे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला सुद्धा सर्वोच्च स्थान मिळू शकतं. मी शेतकऱ्याचा मुलगा असूनही राज्याचा मुख्यमंत्री झालो होतो आणि नरेंद्र मोदी हे देखील पंतप्रधान झाले. हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे शक्य झालं, असं शिंदे म्हणाले. आनंदराज यांनी कुठल्याही अटी शर्थींविना युती केली आहे. माझ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे हीच त्यांची एकमेव मागणी होती. ही युती सत्तेसाठी नाही तर दलित, वंचित, शोषित आणि अन्यायग्रस्त समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आहे, असं त्यांनी सांगितलं. इंदू मिल स्मारकाचं काम वेगानं सुरू असल्याचंही ते यावेळेला म्हणाले. कागदपत्रांमधील त्रुटी आणि लाल फितीत अडकलेली दिव्यांग अर्जदारांची संजय गांधी निराधार योजनेची सर्व प्रकरणं डिसेंबर अखेर मार्गी लावण्यात येणार असून दरमहा 2500 रुपये निवृत्ती वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. आमदार संजय केळकर यांनी घेतलेल्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांना विविध समस्यांची निवेदनं प्राप्त झाली आहेत. सुमारे 55 दिव्यांग बांधवांनी केळकर यांची भेट घेऊन संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्यात अडचणी येत असल्याची तक्रार केली होती. आज केळकर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आमंत्रित केलं होतं. दिव्यांग बांधवांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये त्रुटी काढण्यात आल्या आहेत. तसंच लाल फितीच्या कारभारात त्यांची प्रकरणं रखडलेली असून राज्य शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ मिळत नसल्याबाबत यावेळेला चर्चा करण्यात आली. ही सर्व प्रकरणं आवश्यक दुरुस्त्या करून 30 नोव्हेंबरपर्यंत मंजूर करण्यात येतील आणि डिसेंबरमध्ये या योजनेचा लाभ दिव्यांग बांधवांना मिळेल, असा निर्णय अधिकाऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे शेकडो दिव्यांग बांधवांना निवृत्तीवेतन मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. याबाबत बोलताना आमदार केळकर म्हणाले की राज्य शासनाच्या अनेक योजना पुढे येत आहेत, पण अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करावा लागतो, तेव्हा त्याचा लाभ नागरिकांना मिळतो. दिव्यांगांची रखडलेली प्रकरणं मंजूर करण्यासाठी विशेष बैठक बोलावून हा प्रश्न मार्गी लावलाय. या दिव्यांग बांधवांना महिना 2500 रुपये पेन्शन मिळणार असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटणार आहे.
नालासोपारा येथील इमारत 10 वर्षापूर्वी पाडण्यात आली. आजतागायत तेथील रहिवाशांना घरं मिळालेली नाहीत. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मार्ग काढणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. वारसा हक्काबाबत मुंबई महापालिकेच्या विविध भागात सफाईचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी देखील आज केळकर यांची भेट घेत गाऱ्हाणं मांडलं. मुंबई महापालिका आयुक्तांची लवकरच भेट घेऊन पात्र कर्मचाऱ्यांचा वारसा हक्काचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं केळकर म्हणाले. लोकल प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रविवारी 23 नोव्हेंबर रोजी मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर अभियांत्रिकी आणि देखभाल कामं करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार असून हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार नसल्याचं रेल्वेकडून जाहीर करण्यात आलंय. मध्य रेल्वेच्या परिपत्रकानुसार रविवारी 23 नोव्हेंबर रोजी अभियांत्रिकी आणि देखभाल कामं करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार असून हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथून 9:34 ते 12:03 वाजेपर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद, अर्ध जलद लोकल सेवा ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान डाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील. या सेवा त्यांच्या नियोजित थांब्यांबरोबरच कळवा, मुंब्रा आणि दिवा स्थानकांवरही थांबतील. या गाड्या त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा सुमारे 10 मिनिटं उशिरा स्थानकावर पोहोचतील. कल्याण येथून 10:28 ते 15:40 दरम्यान सुटणाऱ्या अप जलद, अर्धजलद लोकल सेवा कल्याण आणि ठाणे स्थानकांदरम्यान अप धीम्या मार्गावर वळवल्या जातील. या सेवा त्यांच्या नियोजित थांब्यांव्यतिरिक्त दिवा, मुंब्रा आणि कळवा स्थानकांवरही थांबतील. पुढे मुलुंड स्थानकावर या सेवा पुन्हा अप जलद मार्गावर वळवल्या जातील. या गाड्या त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा सुमारे 10 मिनिटं उशिरा स्थानकावर पोहोचतील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादर इथून सुटणाऱ्या डाऊन मेल एक्सप्रेस गाड्या ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान पाचव्या मार्गावरून वळवल्या जातील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादरकडे येणाऱ्या अप मेल एक्सप्रेस गाड्या कल्याण ते ठाणे विक्रोळी दरम्यान सहाव्या मार्गावरून वळवल्या जातील. हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक नसणार आहे. फक्त बेलापूर आणि पनवेल दरम्यान विशेष ट्रॅफिक ब्लॉक राहील. पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षेसाठी ही देखभाल मेगा ब्लॉक आवश्यक आहेत. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासन दिलगिरी व्यक्त केली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील मानवी वसाहतींमध्ये बिबट्यांच्या दहशतीचं वातावरण असताना मुंबई आणि ठाणे परिसरातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात मात्र बिबट्या आणि मानवी वसाहतींमध्ये सहजीवन दिसतंय. वनविभागाच्या योग्य नियोजनामुळे आणि उद्यानात मुबलक अन्नपाणी उपलब्ध असल्यानं येथील बिबट्यांची मानवी वसाहतीतील भटकंती थंडावली आहे. वनविभागाच्या योग्य नियोजनामुळे हे चित्र निर्माण झालंय. ठाणे आणि मुंबईच्या विस्तृत जागेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पसरलंय.
उद्यानाचं क्षेत्रफळ 10,695.41 हेक्टरमध्ये पसरलंय. या उद्यानाच्या भोवती दाटीवाटीनं नागरी वसाहती उभ्या राहिलेल्या असतानाही या वसाहतींच्या अगदी काही मीटर अंतरावरील जंगलात मुक्त वावरणारे बिबटे आणि माणसांचा आमनासामना होताना दिसत नाही. क्वचितच एखाद वेळेस मानवी वसाहतीतील भटक्या श्वानाची चाहूल लागली तर तो त्याच्या शिकारीसाठी तिथे येतो. तसंच कोणत्याही माणसाला काहीही त्रास न देता आपल्या अधिवासात तो निघून जातो. एवढेच नव्हे तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी पाड्यातील लोकांनाही त्यांच्याकडून इजा पोहोचवण्याची कृती घडत नाही. येथील आदिवासी आणि बिबटे जणू जगा आणि जगू द्याच्या नियमाप्रमाणे वागत असल्याचं चित्र आहे. मतदारसंघात मतदार नाव आणि फोटोमध्ये मोठ्या प्रमाणावर गोंधळ होत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं निवडणूक आयोगावर तीव्र निशाणा साधलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेत संतप्त भूमिका मांडली आहे. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातात विकला गेलाय, मतदार याद्या झोपेत बनवल्या जात आहेत का, अशी टीका त्यांनी केली आहे. जाधव म्हणाले, ऑनलाईन याद्यांमध्ये मतदारांचे फोटो नाहीत, घराघरात जाऊन प्रत्यक्ष पडताळणी केली जात नाही, अधिकारी एसीत बसून काम करतात. 16 लाखावर मतदार असताना अचानक 4.5 लाख मतांची भर कशी? एका शहरात एवढी क्षमता नाही तर एवढी नावं कुठून आली, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सुधीर भगत यांचं नावच वगळलं असून शिंदे गटाचे माजी नगरसेवक पांडुरंग पाटील यांची 3-3 नावं असल्याचं त्यांनी सांगितलं. आमच्या करिअरशी खेळ करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांत बसणार नाही, निवडणूक आयोगाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. मनसेनं येत्या सोमवारी ठाणे महापालिका निवडणूक विभागाविरोधात धिंड काढण्याची घोषणा केली आहे. 25% नावं वाढली कशी? यंत्रणा सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून काम करते, आम्ही हातावर हात धरून बसणारे नाही, असं जाधव म्हणाले. दरम्यान मनसे नेते अविनाश जाधव आणि शहराध्यक्ष रवी मोरे यांनी निवडणूक विभाग कार्यालयात उपस्थित होऊन अधिकाऱ्यांची भेट मागितली. मात्र सहाय्यक आयुक्त बाळू पिचड हे भिवंडीत लग्नाला आहेत असं कारण सांगत गैरहजर असल्यानं मनसेकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला.
काल ठाणे महानगरपालिकेने आपली प्रारूप यादी जाहीर केलेली आहे. त्याच्या 15 दिवस आधी त्या लोकांनी नकाशे जाहीर केलेत वॉर्डाचे आणि ते नकाशे आणि आजची आलेली प्रारूप यादी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. नकाशे ज्या वेळेला जाहीर केले त्यामध्ये आम्ही अपेक्षित होतो की या नकाशाच्या आतमध्येच राहणारी लोक एका प्रभागामध्ये मतदान करतील, परंतु नकाशाच्या बाहेर 1 किलोमीटरच्या बाहेरची देखील नावं नकाशामध्ये आणलेली आहेत. दुसरी आणि महत्वाची गोष्ट, 16 जुलैला निवडणूक आयोगाचा जो जीआर निघाला त्याच्या नुसार बॉर्डरवर असलेल्या ज्या बिल्डिंग्स आहेत तिथे बीएलओने जायचं, बीएलओने जायचं, तिथे पाहणी करायचं, पंचनामा करायचा आणि मग ठरवायचं की ती नक्की बिल्डिंग कुठल्या भागामध्ये आहे. जर 1 किलोमीटरच्या बाहेरच्या बिल्डिंग जर यात येत असतील याचा अर्थ या लोकांनी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. याने कार्यालयात बसून सत्ताधाऱ्यांना अपेक्षित असलेल्या याद्या बनवलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने पहिल्या जाहीर केलेले नकाशे आणि याद्या याच्यामध्ये प्रचंड फरक आहे.
ठाण्यामध्ये 16,49,000 मतदान ह्याच्या आधी होते. अचानक 4.25 लाख मतं वाढले, म्हणजे जवळजवळ 25% मतदान वाढले. हे 25% वाढलेलं मतदान कोणाचं आहे, ही लोक आली कुठून, या सगळ्यांची चौकशी करायला यांनी आम्हाला फक्त 7 दिवस दिलेले आहेत. तो कालावधी पुरेसा नाही आहे. आम्हाला त्याच्या बाबतीत देखील वाढीव वेळ हवाय. ज्या अधिकाऱ्यांनी या याद्या बनवलेल्या आहेत त्याला येत्या सोमवारी जाब विचारायला आम्ही सर्वच पक्ष जाणार आहोत आणि जर यांनी उत्तरं जर योग्यरित्या आम्हाला मिळाली नाहीत तर त्या अधिकाऱ्याला आमच्या रागाला सामोरे जावं लागेल.